आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लहुजी ब्रिगेड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने 2024-2025 नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे नियोजन बैठक संपन्न झाली. यामध्ये संस्थापक नितीन भैया साठे व संस्था सचिव नागेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली 2023-24 अध्यक्ष शिवकुमार शिंदे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रमुख अतिथी म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मध्यवर्ती अध्यक्ष सागर भाऊ उबाळे, तसेच सीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चलवादी, संस्थेचे आधारस्तंभ पैलवान दत्ताबापू साठे, उमाकांत भाऊ साठे, डॉक्टर सचिन थिटे, अमोल झाडगे असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढीलप्रमाणे पदाधिकारी निवड करण्यात आली. 2024-25 उत्सव अध्यक्ष शिवम पवार, उपाध्यक्ष नाना बडकस, विजय भोसले, खजिनदार विकास मोरे, सहखजिनदार दीपक लोटके, मिरवणूक प्रमुख शुभम साळुंके, गणेश ढोबळे, सोशल मीडिया प्रमुख रोहित लोंढे, राज घोडके, संतोष क्षीरसागर, अमित कटारे, सेक्रेटरीपदी आकाश बोराडे, अभि साठे, सहसेक्रेटरी सूरज वाघमारे, गणेश हाके. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिवकुमार शिंदे, भारत कसबे, विठ्ठल साळुंके, अक्षय साळुंके, सूरज जाधव, ऋतिक शिंदे, ओंकार साठे, सुनील लाल घुले, आप्पा रणदिवे, आशिष काळे, पवन वाघमारे, अजय पवार आदींनी परिश्रम घेतले. जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर एस. के. गायकवाड, मोबाईल नंबर 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.